नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. दिनांक 30 मार्च रोजी तळेगाव दाभाडे येथील ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज उत्सवानिमित्त गुढीपाडव्याच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी असणार आहे व त्यातच रविवारचा आठवडे बाजार भरविल्याने वाहतुकीची कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे व्यापारी व विक्रेत्यांची गैरसोय टाळण्यासाठी रविवार दिनांक 30 मार्च रोजीचा तळेगाव दाभाडे शहराचा आठवडे बाजार रद्द करण्यात येत आहे. तसेच 6 एप्रिल रोजीच्या आठवडे बाजाराच्या दिवशी रामनवमी असल्या कारणाने 6 एप्रिलचा आठवडे बाजार हा मुख्य बाजारपेठेत न भरता बॉम्बे वर्कशॉप पासून मोहर प्रतिमा सोसायटीच्या रोडच्या दोन्ही बाजूस व थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील विद्यालयाच्या पाठीमागील मोकळ्या मैदानावरती भरविण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिक, व्यावसायिक, विक्रेते, व्यापारी यांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन तळेगाव दाभाडे नगर परिषदेमार्फत करण्यात येत आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.